लोकांच्या प्रश्नांना देतो तो, खोट्या वचनांना नाही थारा.
आज आमचा प्रचाराचा दुसरा दिवस आहे आणि अति उत्साहात आम्ही प्रचाराला सुरुवात केली आणि तुम्ही बघताय वातावरण किती लोकांमध्ये उत्साह आहे. ही खऱ्या अर्थाने आता लोकांनी इलेक्शन ही ताब्यात घेतलेली. कालपर्यंत आम्हाला वाटत होतं की आम्ही प्रचाराची सुरुवात केली, पण एक उमेदवार म्हणून आता मला वाटतं सर्वच लोकच या ठिकाणी उमेदवार म्हणून ज्या उत्साहाने बाहेर पडलेले आहेत आणि असंच वातावरण हे पुढे वाढत जाणार आहे. आणि तुम्हाला हे चित्र यांना नक्कीच या ठिकाणी काँग्रेस वानवडी हे काँग्रेसचंच राहिलेले आणि येणाऱ्या 16 तारखेला हे चित्र तुम्हाला स्पष्ट होईल. ट्रॅफिकची समस्या आहे या ठिकाणी, वेस्ट मॅनेजमेंट आहे, पोल्युशनचे काय विषय असतील, बेरोजगारांचे विषय आहेत, तर भरपूर मुद्दे आहेत. जसं जसं टाईम येईल तर आपण त्याच्यावरती आपण वर्क करणार आहे आणि नक्कीच या ठिकाणी वानवडीची जनता आम्हाला आशीर्वाद देतील ही अपेक्षा बाळगून आम्ही चौघं मिळून एक वानवडीसाठी एक नवीन उपक्रम या ठिकाणी घेऊन येऊ, हे आपल्यामार्फत जनतेला मी सांगायचा प्रयत्न. Thank you.